Ambernath मध्ये आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. दरवर्षीप्रमाणे Ambernath मधील संयुक्त जयंती महोत्सव मंडळाच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी भीमजयंती Ambernath शहरात साजरी करण्यात येते. त्याचप्रमाणे यावर्षी देखील भीमजयंतीनिमित्त Ambernath शहरात वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये सायंकाळी पाच वाजता Ambernath शहरात पूर्व आणि पश्चिम भागातून मिरवणूक निघणार असून रात्री आठ ते साडेनऊ वाजेपर्यंत नगरपालिकेजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात जाहीर अभिवादन सभा देखील आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये महात्मा गांधींचे पणतू तुषार गांधी, सामाजिक कार्यकर्त्या तिस्ता सेटलवाड, ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत श्यामदादा गायकवाड यांची जाहीर अभिवादन सभा होणार आहे. त्याचबरोबर फुले शाहू आंबेडकरी विचारांच्या चाळीस तरुणांचा क्रांतिगीतांचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलाय. त्यामुळे या कार्यक्रमात भीमसैनिकांनी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने सामील होण्याचं आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सव मंडळाच्या माध्यमातून करण्यात आलंय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.